सिडको चौक परिसरात जलवाहिनीच्या गड्ड्यात पडून घरातला कमवता मुलगा गेला, त्यामुळे कुटुंबाची अवस्था वाईट झाली. राजू नानासाहेब गायकवाड नावाच्या मूकबधीर तरुणाचा मृत्यू झाल्यानं कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. कुटुंबातील प्रमुख असलेल्या राजूच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या बेजबाबदार कंत्राटदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी दिव्यांग कुटुंबानं पोलीस ठाण्यासमोर 12 तास ठिय्या आंदोलन केलं.
सिडको चौकातील रस्त्यावर जलवाहिनी टाकण्यासाठी सुमारे 25 फूट खोल गड्डा खोदण्यात आला होता. 28 ऑगस्ट रोजी रात्री 11च्या सुमारास राजू खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाला. 30 ऑगस्ट रोजी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. खड्डा खोदल्यावर सुरक्षा जाळी किंवा पत्रा लावलेला नसल्यानं कुटुंबाला संघर्ष करावा लागला. त्यांचे वडील नानासाहेब गायकवाड, त्यांची पत्नी निधन झाल्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी राजूवर होती. राजू मिळेल ते काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. अंधारात खड्डा न दिसल्यामुळे तो पडला आणि गंभीर जखमी झाला. त्यामुळे कुटुंबाची परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.